Okay, so now let's start. Yesterday we had seen the multiplication. काल आपण गुणाकार पाहिला आणि मागच्या 5 ते 6 दिवसापासून आपण गुणाकार शिकलेलो आहोत. सर्वात अगोदर आपण गुणाकार केला तो म्हणजे एक अंकी संख्येचा, त्यानंतर दोन अंकी संख्येचा आणि मग एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला, तीन अंकी संख्येला आणि चार अंकी संख्येला गुणणे. त्यानंतर आपण पाहिला एक अंकी संख्या दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणे. आज आपण पुढे जातोय आणि पुढे जाऊन आज आपण Word Problems म्हणजे शाब्दिक उदाहरणे हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. काही उदाहरणे मी तुम्हाला सोडून देणार आहे, काही उदाहरणे उर्वरित उदाहरणे तुम्ही सोडवायची आहेत. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण सॉल्व्ह करूयात. चला तर पहिला क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला आहे आणि तो पहिला क्वेश्चन तो म्हणजे पाहूयात मग लगेच. रीड करायच्या अगोदर व्यवस्थित समजून घेणे गरजेचं आहे. एका टोपलीमध्ये 6 आंबे आहेत. किती आंबे आहेत? 6. अशा 8 टोपल्या असतील. किती टोपल्या असतील? आता एका टोपलीत 6 आहेत, मग टोपल्या किती तशा? 8 आहेत. आता मग 8 टोपल्या आहेत तर काय करायचं? सरळ सरळ यांचा 6 × 8 म्हणजे 6 गुणिले 8 यांचा मल्टिप्लिकेशन करा. 8चा टेबल 6 पर्यंत मोजा किंवा 6चा 8, तर 8 6 जा 48.
48.
तर अशा पद्धतीनं तर एकूण आंबे किती झाले मग? आता एका टोपलीत जर 6 आहेत तर मग 8 टोपल्यामध्ये किती असतील? ते म्हणजे 48 म्हणजे 48 असतील. ठीक आहे. आता आपण जर पाहिलं तर बघा एक टोपली आहे, समजा आपण एक उदाहरण पाहूयात. ही एक टोपली आहे, इथे ही टोपली आहे. किती टोपल्या आहेत तशा? 8 आहेत. 2 3 4 5 6 7 8. मग बघा प्रत्येक टोपलीत किती आंबे येतं? 6 येतं. बघा 1 2 3 4 5 6, त्यानंतर 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, इकडे 1 2 3 4 5 6, पुन्हा इथं 6, पुन्हा इकडे 6, आता त्यानंतर पुन्हा इकडे 6. मग आता हे बघा सगळ्यांचे जर काउंट केलं ना तर बेरीज करायची. बघा 6 6 12 18 24 30 36.
42 and 60, 48, म्हणजे एकूण किती झाले? 48. याचा अर्थ काय? गुणाकार म्हणजे एक प्रकारची बेरीजच असते. फक्त काय असतं त्याच्यात, किती वेळा असते ती बेरीज, कितीची सगळ्याची एकूण करायची आहे ते शोधायचं आहे. पण एवढा कुटाणा, एवढे आंबे मोजत बसणं सोपं आहे का? नाही. म्हणून मग या एवढ्या मोठ्या बेरजेचा उपाय म्हणून काय आहे थोडक्यात, तर हा गुणाकार आहे. म्हणून मग हा गुणाकार आपल्याला आला पाहिजे. एका टोपलीत 6 आंबे आहेत, मग 6 लिहा. त्यानंतर 8 टोपल्या आहेत, म्हणजे किती टोपल्या आहेत झालं. आता त्यांचा मल्टिप्लिकेशन करायचं, म्हणजे गुणाकार करायचा. 6 8 48. ओके, तर अशा पद्धतीनं आपला आन्सर आलेलं आहे. त्यानंतर पुढचा एक एक्झाम्पल आहे, आपण पाहूया त्या ठिकाणी. एका बाकावर 4 विद्यार्थी बसतात. विद्यार्थी किती बसले? 4. चला, जर एकूण 12 बाकं असतील, बाकं किती आहेत? 12, म्हणजे इथं पुढे 12 लिहायचं. आता त्याचा आन्सर काढायचा. मग 2 अंकी संख्या आणि 1 अंकी संख्या आहे, म्हणजे 2 digit number and 1 digit. तर 2 डिजिटवाली वरती लिहा. आणि आता 12चा टेबल म्हणण्यापेक्षा 4चा टेबल सोपा जातो.
48.
मग 4 2 जा 8 अँड 4 1 जा 4, म्हणजे याचं देखील आन्सर किती आलेलं आहे? 48.
48.
Yes, good. एका बाकावर किती विद्यार्थी आहेत? 4 आहेत आणि मग एकूण 12 बाक आहेत. तर अशा वेळेला ऐका, आपल्याला कळालं पाहिजे गुणाकार कधी करायचा आणि बेरीज कधी करायची, हे आपल्याला कळालं पाहिजे. वजाबाकी कधी करायची, हे सगळे आपले चारही प्रोसेस एकदा शिकवायच्या झाल्या, मग आपण चारीचेही उदाहरणं असे मिक्स देणार आहोत. तुम्हाला बेरीज कळाली पाहिजे, तुम्हाला वजाबाकी कळाली पाहिजे, तुम्हाला गुणाकार बी आला पाहिजे आणि भागाकार बी आला पाहिजे. जास्त अवघडात आपण जात नाहीत, अवघडात शिरणार बी नाहीत. जे मुलं ज्यांना येत आहेत फक्त तुमच्या लेवल पुरतंच आपण सध्या पाहतोय, तर हे लक्षात घ्यायचं आहे. तर नक्की हा मल्टिप्लिकेशन सर्वांना समजला असेल. नंबर नेक्स्ट बघूयात आता नेक्स्ट काय आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं एका पेन्सिलच्या डब्यात किती पेन्सिली आहेत? मग त्या आहेत 10. ओके, लिहून घ्या, इकडे लिहू आपण. किती पेन्सिल आहेत? 10. ओके, 10 पेन्सिली आहेत. शिक्षकांनी किती डबे आणले? 15 डबे आणले. बघा आता मग यांचा मल्टिप्लिकेशन किती सोपा आहे. 15 10 जा 150. पण मल्टिप्लिकेशन आपल्या ह्याच्यात करून घ्यायचा, 2 अंकी संख्याचा गुणाकार. मग 0 into 5 0, 0 into 1 0, plus लिहायचा याच्या खाली 5 1 जा 5, 1 1 1. ओके, 5. मग किती येणार आता इथं यांचा इकडं जर आपण केलं तर 0 5 and 1, म्हणजे ॲन्सर आपलं करेक्ट आहे 150. म्हणजे इथं दिलेलं आहे की एक पेन्सिलच्या डब्यात 10 पेन्सिल आहेत, तर असे शिक्षकांनी 15 डबे आणलेले आहेत, मग एकूण पेन्सिल किती आहेत? तर त्या 150. 150ला मराठीत काय म्हणतात आपल्या, सांगा बरं पटकन. मी सांगितलेलं आहे तुम्हाला आपल्या भाषेत, गावरान गावाकडच्या भाषेत काय म्हणायचं त्याला?
150.
गुड. कुणी सांगितलं, नाव सांगा पटकन.
आवनी.
वाह, क्या बात आहे अवनी, गुड. 150 म्हणायचं त्याला. बघा, तर या पद्धतीनं आपल्याला सांगता येतं की आपल्याला कसंही विचारलं तर कळालं पाहिजे. परीक्षेत तुम्हाला असं कधी-कधी विचारलं जातं, स्कॉलरशिपच्या, नवोदयच्या परीक्षेत बी विचारलं जाऊ शकतं. आणि विचारतात, 100% असे प्रश्न येतात. एका शेतकऱ्याकडे 175 गायी होत्या, त्यातल्या मग म्हणजे बघा 150 गायी त्यानं काय केल्या, विकून टाकल्या, तर किती गायी उरल्या? मग आपल्याला कळालं पाहिजे 150 कशाला म्हणायचं, 175 कितीला म्हणायचं. बस कोण सांगतं बरं मला? एका शेतकऱ्याकडे मग 175 गायी होत्या, तर मग मला सांगा 150 गायी त्यानं विकल्या तर खाली किती राहिल्या?
35.
आ? किती?
35.
35. 35 कशा राहत्या?
25.
Very good, 25. बघा, तर 25 राहतात, 25 राहतात. आलं का लक्षात? हे कळालं पाहिजे आपल्याला. गुड. चला त्यानंतर आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात. बघा इथं एका गाईला, आता ह्या गाईवरूनच मला तो प्रश्न आठवला होता. चला, एका गाईला दिवसाला 5 लिटर दूध मिळते. बघा म्हणजे एक गाय किती दूध देते? 5 लिटर दूध देते ती. हा, आणि मग 5 लिटर जर ती दूध देत असेल तर 7 गायी असतील तर एकूण किती दूध मिळेल? बघा असा प्रश्न आहे. आणि मग ह्या 7 गायी आणि ह्या 5 गायी, चला म्हणजे इथं 5 इंटू 7, ज्याला टेबल आले त्याला सगळं आलं, गुणाकार आला पटकन. 5चं टेबल, 5 7 जा.
35.
Good, 35.
35. 35.
Very nice, good, क्या बात आहे. चला आता पुढे, एका वहीच्या किमती म्हणजे एका वहीची किंमत आपण इथं 25 रुपये आहे. चला लिहिली. जर राहुलने अशा 8 वह्या घेतल्या, राहुलने 8 वह्या घेतल्या आणि एका वहीची किंमत 25 आहे, त्याला किती रुपये लागतील?
25.
आता 8चा टेबल 5 पर्यंत म्हणावं लागेल.
फ्लॅट
8 5 जा 40, कॅरी करावं लागेल 4 आणि मग 8 2 जा 16 आणि 16 मध्ये हे 4 ऍड करायचे, किती होतील मग ते
फ्लॅट.
8.
20. म्हणजे आन्सर पुढे काय येईल सगळं? 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
200.
येस, 200 म्हणजे किती? 200 रुपये.
माझं सपाट होते तुझी.
200.
200. गुड. तर असे पटपट गुणाकार दिला की पटकन पाढा सुचला पाहिजे आपल्याला, पटकन पाढा आठवला पाहिजे.
200.
चला आता बघूयात नेक्स्ट क्वेश्चन. एका शेतात एका रांगेत 9 झाडं लावली. आता रांग असते, रांग म्हणजे आपल्याकडे काकरी म्हणतात किंवा पात म्हणतात, बरोबर का नाही? मग त्या शेतामध्ये किंवा त्या रांगेमध्ये बांधाच्या कडीला धरू आपण. अशा किती एक रांगेमध्ये किती झाडं लावली? 9 झाडं लावली, बरोबर, म्हणजे 9. ओके. आणि जर अशा 11 रांगा असतील तर बघा मग यांना काय करायचं? मल्टिप्लाय करायचा. मग इथे 11, ज्याला 11चा टेबल आला त्याला याचा आन्सर आलं 11 9 जा.
हा.
99.
व्हेरी गुड, 99.
99.
खूप छान. चला 99 आहे. आता बघा एका आठवड्यात 7 दिवस असतात, तर 5 आठवड्यात एकूण किती दिवस असतील? एका आठवड्यात 7 दिवस आहेत. चला आपल्याला माहिती आहे 7 दिवस आहेत, तर मग 5 आठवड्यात किती दिवस? गुड, 35. 7 5 जा 35. गुड, 7 5 जा 35. म्हणजे हे आपल्याला समजतंय. बघा आता पुढे आहे, एका खोलीत 3 पंखे आहेत. एका खोलीत किती पंखे? 3 आहेत. फॅन. व्हॉइस बंद करा, कोणाच तरी आवाज येतोय बॅकग्राऊंड मध्ये लहान बाळाचा, त्यांना व्हॉइस बंद करा. बघा त्यानंतर अशा 3 पंखे आहेत ना, तर मग किती खोल्या येतात? 24. आता तुम्हाला 24चा टेबल येतो का? ज्याला येतो त्याला पटकन येईल, पण ज्याला नाही येणार मग त्याला काय करावं लागेल? या पद्धतीनं मांडून घ्यावं लागेल. मग 24 इंटू 3. मग 24 इंटू 3 मांडल्यावर काय करावं लागेल बघा, मग 3 4 जा
72.
12 and 3 7 3 2 जा 6 and 172.
72. 72.
आणि जर आपल्याला 24चा जर टेबल येत असला तर मग 24 3 जा 72.
72.
Yes, okay, Good, good, good. 72. 24 3 जा 72. Number next is there. एका पुस्तकाच्या एका पानावर 45 शब्द आहेत. ओके, भरपूर शब्द मोठे झाले ते. बघा, त्यानंतर मग त्या पुस्तकात एकूण किती पाने येतं? त्या पुस्तकाला पानं आहेत 120, म्हणजे 120. मग आता आपल्याला इथं Multiplication करावं लागेल. Multiplication करताना काय करायचं मग आता ऐका, आता शॉर्टकटमध्ये परीक्षेत काढायचं असेल तर काय करायचं, 12चा टेबल याच्यापर्यंत मोजायचा डायरेक्ट आणि मग येणाऱ्या उत्तराला 0 लावायचा. पण जर तसं नाही करता आलं तर मग काय करायचं, आपल्या सरळ सरळ आहे. बघा आपण काय करूयात, 45ला 12 न मल्टिप्लाय करायचं. हे 12 न का केलं मी, तर 0 आलाय म्हणून. दुसरी संख्या असती तर मला पूर्ण संख्या मांडावी लागली असती. आलं का लक्षात? आपण परीक्षेचा विचार करून कमी वेळात उत्तर कसं काढायचं याचा प्रयत्न करत आहोत. बघा मग 12चा टेबल 12 5 जा, आता तुम्ही असं बी करू शकता 2 5 जा 10, आपण जी काल मेथड शिकवली त्या मेथडनं. पण डायरेक्ट जर 12 न 12चा टेबल जर तुम्हाला येत असला तर मग असंही आपण करू शकतो. 12 5 जा किती हो, 60, आणि मग 60 साठी 6 कॅरी येईल. आणि 12 4 जा किती, हा 12 4 जा 48, 48 आणि 6 किती झाले, 54. आता हे झाले याचा आन्सर. पण आपले उत्तर किती तर 120 पान आहेत, हे शून्याचं घ्यायचं राहिला म्हणजे 540 घेतला, मग इथं 0 लावायचा, मग हा झाला 5400, म्हणजे हे त्याचं आन्सर आहे. आता हे नाही कळलं, नसेल कळलं तर याचंच काय करायचं, उद्या परत एकदा व्हिडिओ बघायचा आणि त्याच्यात पाहायचं हे असं कसं काय आलंय. तर आता जर नसेल समजलं तर, कारण हे समजायलाच पाहिजे. आपण काय केलंय, ज्या वेळेला बघा मी तुम्हाला सांगितलंय 10 न मल्टिप्लाय केलंय आपण 120ला, म्हणजे 12ला 120 न 10 न मल्टिप्लाय केलं तर 120 उत्तर येतंय. मग 10 बाजूला ठेवले, आपण डायरेक्ट 12 न काय केलं, मल्टिप्लाय केलं. मग 12 न 45ला म्हणजे 12 न 45ला मल्टिप्लाय केलं तर 540 आन्सर आलं त्याचं. आणि त्याला ह्या 10 न मल्टिप्लाय केलं म्हणजे पुढे डायरेक्ट एक 0 लावला, आन्सर आपलं येऊन गेलं. हे परीक्षेच्यासाठी हा खूप सोपा आहे किंवा परीक्षेसाठी अशा पद्धतीनं उत्तर काढावं लागतं. जर नाही तर मग तुम्हाला असं करत बसावं लागलं असतं, 120 अपॉन 45, मग 5चा टेबल या तिघांपर्यंत, पुन्हा मग या 4 न या तिघांना गुणायचं, म्हणजे हे आन्सर तेच येणार आहे, त्याला वेळ लागत नाही. बघा 5 0 0, 5 2 जा 10, 1 कॅरी, 5 1 जा 5 and 1 6, okay, plus 4 0 0, 4 2 जा 8, ओके, अँड 4 1 जा 4 1 जा काय 4.
मग आता काय करावं लागेल? तर या ठिकाणी आपण बघू काय त्यांची ॲडिशन करायची आहे. मग कशी होईल आता या ठिकाणी, म्हणजे आपल्याला सांगता येईल. मग 0 0 घ्या, त्यानंतर इकडं 0 minus 0 plus 0, 6 plus 8 is equal to 14 plus म्हणजे 1 कॅरी करायचा आणि मग 4 plus 1 is equal to 5. मग आन्सर ते चालत नाही हे ते. पण इतका वेळ परीक्षेत नसतो बाळांनो, खूप कमी वेळ असतो आणि त्या कमी वेळेमध्ये आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचा असतो. की आपल्या शाळेतल्या परीक्षेचा भाग थोडा वेगळा असतो. शाळेत ही पूर्ण प्रोसेस ही पद्धत करावं लागते शाळेमध्ये. पण आपण जेव्हा परीक्षेला जाणार आहेत, जेव्हा स्पर्धा परीक्षेला जातो, तिथं मात्र असा गुणाकार करत बसलो तर आपला सगळा वेळ जातो, वेळ वायाला जातो, टाईम वेस्ट होतो आणि मग आपण मागे पडतो. मग मार्क्स आपल्याला कमी येत नाही. आपण फोकस कशावर करतोय? Competitive exams. तर त्याच्यावर आपल्याला थोडंसं फोकस करायचं आहे. तर बघा, एका गाडीमध्ये 36 प्रवासी होते, घेऊन टाकू 36. चला 15 गाड्या होत्या, घेऊन टाकू 15. आता एक 5 न आणि 1 न गुणाकार करण्यापेक्षा डायरेक्ट 15 न किंवा 15 न गुणाकार करू. 15 6 जा. बघा आता आपल्याला आला पाहिजे, 15चा टेबल आला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं होतं कमीत कमी आपल्याकडे 20 पर्यंत टेबल आपल्याला यायला पाहिजे आणि मग 20 पर्यंत टेबल आले तर ह्याचा आन्सर शॉर्टमध्ये निघतो. म्हणजे ही त्या एकाखाली एक ॲडिशन वगैरे करत बसायची गरज पडत नाही. बघा आता 15 न 6 ला मल्टिप्लाय करू. 15 6 जा 90 असते, तर 90 साठी 0 लिहू, 9 कॅरी करूयात. 15 3 जा 15 3 जा किती असेल मग? तर ते असतात आपल्याला माहिती आहे 45 असतात आणि त्याच्यात हे काय करायचे 5 हे 9 ॲड करून घ्यायचे. मग 9 जर ॲड केले तर किती येतील आन्सर?
540.
54 येईल. 54 म्हणजे एकूण आन्सर किती येईल मग? 540. अशा पद्धतीनं येस, डायरेक्ट आन्सर बी आपल्याला असे काढता येतात.
540.
तर या ठिकाणी अशा पद्धतीनं हे प्रॉब्लेम्स मी तुम्हाला सॉल्व्ह करून दिलेले आहेत. नक्कीच तुम्हाला सुद्धा आता हे प्रॉब्लेम्स अशा पद्धतीनं आले तर ते सॉल्व्ह करता यावेत आणि ते येतील. कोणाला समजले नाहीत असं कोणी आहे का मला सांगा.
No.
Good. तर मग या ठिकाणी.